नमस्कार, आज आपण 8 महिने ते 1.5 वर्षाच्या बाळासाठी टोपडं बघणार आहोत. हे इतकं खास टोपडं आहे, त्याला आपण स्पंज लावून शिवणार आहे. त्यामुळे बाळ चालताना रांगताना पडलं तरी त्याला डोक्याला लागणार नाही. त्यासाठी मी 9 इंच रुंदीचं व 18 इंच लांबीचं कापड घेतलं आहे. 18-17 इंच तुम्ही तुमच्या बाळाच्या डोक्याच्या मापानुसार शिवू शकता. स्पंज घेतला आहे खाली, त्याच्यावर अस्तर ठेवलं आहे व त्यावर कॉटनचा कपडा ठेवून घेतला आहे. वरच्या बाजूला उलटी बाजू आली आहे. अस्तर आहे, स्पंज घेतला आहे, त्याच्यावर अस्तर आहे, उलट्या बाजूने कापड घेतलं आहे व शिवून घेते. 3 बाजू आपण शिवून घेणार आहोत. आता राहिलेलं साईडला स्पंज, कापड, दोरी कापून घेऊया. आता उलट कापड करून घेऊया. स्पंज आतल्या बाजूला जाईल या पद्धतीने उलटं करूया. व्यवस्थित टोकं काढून घेऊया. हे अशा प्रकारे स्पंज आतमध्ये जातो. दाब शिलाई देऊन घेऊया. तिन्ही बाजूला व्यवस्थित कडेला दाबटीप देऊन घेऊया. हे टोपडं मी पहिल्यांदा माझ्या मुलीसाठी शिवलं होतं, ती रांगत असताना. तुम्हीही तुमच्या बाळासाठी शिवू शकता. आता खालच्या बाजूला व्यवस्थित मध्य काढून घेऊया.
मध्यापासून एक एक इंचाचं चून टाकून घेऊया. ही खालची बाजू तयार झाली आपली मागच्या साईडची. हे टोपडं शिवायलाही खूप पटकन होतं व दिसायलाही खूप छान दिसतं. वरच्या बाजूचा मध्य काढून घेतलाय व व्यवस्थित टीप मारून घेऊया. एकसारखं राहिलेलं कापड कट करून घेऊया, म्हणजे आतमधल्या भागालाही फिनिशिंग छान दिसते. तर 4.5 बाय 4.5 इंचाचं अस्तर व मेन फॅब्रिक घेतलं आहे. शक्यतो बाळाच्या टोपड्यासाठी कॉटनचंच कापड घ्यावं. अशा प्रकारे शिवून घेणार आहे. एकसारखं व्यवस्थित कट करून घेऊया. आता जी फोल्डिंगची बाजू आहे तिथं अर्धा अर्धा इंच आतमध्ये खून करून घेऊया व कट करून घेऊया. अशा प्रकारे अर्धा इंच कट केल्यावर कपाळाला व्यवस्थित पॅकमध्ये टोपडं बसतं. एका बाजूला शिवून घेऊया. ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू ओपन आहेत ती एक बाजू इथे अटॅच केली व दुसरी बाजू या बाजूला अटॅच करून घेऊया. आता व्यवस्थित मध्यावर मध्य ठेवून त्रिकोणाचा शिवून घेऊया. उलट करून घेऊया व व्यवस्थित कोपरे काढून घेऊया.
1 इंचाचं कापड घेतले व लांबी तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. आता 3 फोल्ड करत मी नॉड तयार करून घेणार आहे. तुम्हाला हे टोपडं कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नॉडचे समान 2 भाग तयार करून घेणार आहे व दोन्ही बाजूला अटॅच करून घेते. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.